आमदार प्रवीण पोटे पाटील चषक राज्यस्तरीय हॉलीबॉल स्पर्धा अमरावती येथे सुरू आहे. या स्पर्धेचे रोहित देशमुख व मित्रमंडळ तसेच साई क्रीडा मंडळ साईनगर यांच्या संयुक्त विद्यमाने साईनगरच्या प्रांगणात हे आयोजित आहे. सदर स्पर्धेत विविध राज्यातील नामांकित 12 संघ सहभागी झाले आहेत. स्पर्धेला राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडूंची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे. या स्पर्धेमध्ये दिल्ली, हरियाणा, आंध्र प्रदेश, मुंबई, रायगड, पुणे, यवतमाळ येथील संघाचा समावेश आहे. विजय चमूंना 51 हजाराचे प्रथम पारितोषिक व चषक रोहित देशमुख यांच्या वतीने, तर द्वितीय पारितोषिक 31,000 रुपये व चषक विजय रहाटे यांच्याकडून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे तृतीय पारितोषिक 21,000 रुपये व चषक अभिजित वडनेरे यांच्याकडून देण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये बक्षीस जिंकण्याला घेऊन हॉलीबॉलपटूमध्ये चुरस लागले असून अप्रतिम क्रीडा कौशल्याचे सादरीकरण यावेळी करण्यात येत आहे. या स्पर्धेचा अंतिम सामना हा 25 डिसेंबर रोजी खेळला जाणार आहे. या आयोजनात रोहित देशमुखसह समीर ताटे, डॉक्टर विकू खालसा, डॉक्टर विजय गुल्हाने, हेमंत बाजड अथक परिश्रम घेत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.